हॅलो नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी अगदी मनापासून स्वागत करते. कालचा विषय थोडासा असा हे होता, अगदीच असं मला जसं काही टेन्शन आलेलं आहे की काय, किंवा मी घाबरलेली आहे की काय, किंवा लोकं काय म्हणतील या विचाराने किती आपल्या परी मनावर परिणाम होतो आणि असं काहीतरी होतं त्या व्हिडिओमध्ये. आणि ते खरं होतं, प्रत्येक गोष्ट जी मांडलेली आहे मी ती अगदी खरी आहे की कुठलंही क्षेत्र जेव्हा आपण निवडतो तेव्हा त्यामध्ये मेहनत ही प्रत्येकाला घ्यावीच लागत असते. अगदी यश मिळाल्यानंतर जे आपल्याला बेनिफिट्स मिळत असतात अगदी ते बेनिफिट्स लोकांना दिसतात, पण आपण केलेली मेहनत ती दिसत नाही. आणि कुठेतरी लोकं काय म्हणतील, कोण काय म्हणेल या विचारातूनच कुठेतरी मराठी माणूस जो आहे तो मागे राहिलेला आहे आणि राहतसुद्धा आहे. आणि हे खरं आहे, किती तुम्ही नाकारा हे अगदी सत्य आहे गोष्ट. पण असो, हळूहळू का असेना आपण आपल्यामध्ये बदल करायला हवं, कारण की जग कुठे चाललंय आणि आपले विचार कुठे आहेत यावर जास्त काम करायला हवं. खरं तर विचारांमुळेच खरं तर आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल हा घडत असतो. आपल्या यशासाठी आपल्या यशासाठी दुसरं कोणीही मेहनत घेत नसते, ती मेहनत तुम्हाला स्वतः घ्यावी लागत असते, तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवावा लागत असतो. तर चला, आजचा जो विषय आहे तो हा आहे की आपण स्वतःवर विश्वास ठेवला तरच इतर तुमच्यावर विश्वास ठेवतील, नाही तर ठेवणार नाहीत. बघा, माझं हे क्षेत्र जेव्हा मी निवडलं तेव्हा कुठेतरी असं वाटायचं की जर मी यामध्ये अपयशी झाले तर कोण मला काही म्हणेल का, कोण किंवा हसेल का, किंवा काय होईल, ह्या सगळ्या गोष्टीचं टेन्शन मलाही होतं. पण कुठेतरी मी ह्या गोष्टी डोक्याच्या बाहेर ठेवल्या आणि म्हटलं नाही, आपण प्रयत्नांवर भर द्यायची, सुरुवातीवर भर द्यायची आणि तिथूनच माझ्या या यूट्यूब चॅनलची सुरुवात जी आहे ती झालेली आहे. यातून मला काय काय शिकायला मिळालं तर जे बोलणं आहे आपलं कॅमेऱ्यासमोर असो किंवा आपले विचार असो, या सगळ्यांमध्ये खूप सारा बदल झालेला आहे. तर ही गोष्ट मला छान अशी ह्यातून मिळालेली आहे जी मी आत्मसात करू शकलेली आहे. त्यामुळेच कुठलंही क्षेत्र जेव्हा तुम्ही निवडता त्यामध्ये प्रामाणिक प्रयत्न करत राहा, स्वतःमध्ये काय काय सुधारणा आपल्याला करता येईल याकडे लक्ष आपण केंद्रित केलं पाहिजे. यश आपल्याला पटकन मिळेल या दृष्टीने आपण काम न करता दररोज आपण त्याच उत्साहाने आपण काम करत राहिलं तरच एक ना एक दिवस आपण आपलं यश मिळवतच असतो. त्यामुळेच मी सुद्धा या क्षेत्रामध्ये माझे जे काही प्रयत्न आहे ते नेहमी चालू ठेवणार आहे. तुम्हालाही मी प्रोत्साहन देणार आहे आणि तुम्हीही जसं जमेल तसं मला प्रोत्साहित करत जा. तुमचे छान छान कमेंट्स आपल्या व्हिडिओवर येत जाऊ देत जा. तर मला हेच म्हणायचं आहे की तुम्ही प्लीज स्वतःवर विश्वास ठेवा. अगदी तुम्ही काही करत नसाल तरीसुद्धा आधी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतः तुम्ही काय करू शकता ह्या गोष्टीची पडताळणी करा की नेमकं तुम्हाला काय जमतंय, जे तुम्हाला चांगल्या प्रकारे जमतं त्यामध्ये नक्कीच अजून प्रयत्न करून कसं ते चांगलं करता येईल याकडे लक्ष द्या. अगदी तुम्हाला कोणीही सपोर्ट करणार नाही स्टार्टिंगला, माझा स्वतःचा अनुभव सांगते, कोणीही तुमच्यावर विश्वास दाखवणार नाही आहे, कारण की त्यांना माहीतच नाही आहे ना की तुमच्यामध्ये काय कलागुण आहेत किंवा कौशल्य आहेत. हे फक्त तुम्हाला शोधून काढायचं आहे. स्वतःमध्ये थोडंसं विचार करा, एकांतात बसत जा, थोडा स्वतःचाही संवाद स्वतःशीही संवाद साधत जा. जसं की मला माहीत होतं आधीपासूनच की मला असं रिकामं बसायला वगैरे आवडत नाही, मला नेहमी काही ना काहीतरी करत राहावं असं वाटतं. जेव्हा मी यूट्यूब चॅनलवरती काम करत नव्हते तेव्हा मी विणकाम वगैरे ज्या काही गोष्टी मला शिकता येतील त्या गोष्टी मी शिकून घेतलेल्या आहे. म्हणजे आधीही माझा वेळ कधीच वाया घातलेला नाही आहे. मला नेहमी असं ॲक्टिव्ह किंवा असं काहीतरी करत राहण्याची माझी प्रचंड अशी इच्छाशक्ती आहे. तर ती इच्छाशक्ती आपण नेहमीच अशी जागृत ठेवली पाहिजे आणि नेहमीच काही ना काही करत राहिलं पाहिजे. अगदीच आपल्याला काही ना काही बेनिफिट मिळणारं करिअर निवडावंच लागतं शेवटी, काहीही करून चालत नाही. ज्यातून आपण खरंच अर्निंग करू असंही क्षेत्र आपल्याला निवडावं लागतं. त्यामुळे आजूबाजूला जरा डोकावून बघा की तुम्हाला काय जमतंय किंवा तुम्ही काय करू शकता. अगदी तुम्ही कोणतंही क्षेत्र निवडू शकता, छोटं असो मोठं असो, काहीही करा, पण प्लीज आपल्या करिअरवर फोकस द्या. हेच मला या व्हिडिओमधून सांगायचं आहे. कारण की जर तुमचं स्वतःचं काही करिअर नसेल तर अगदी सांगते, काहीच आपल्याला किंमत नसते अक्षरशः. घरातल्या तुम्ही जबाबदाऱ्या कितीही पार पाडा, त्यांना काहीच हे नाही आहे. अगदी घरातल्या जबाबदाऱ्या पाडून तुम्ही वेगळं काहीतरी करताय का, याला जास्त महत्त्व आहे लोक. आणि जो पुढे जात आहे त्याच्याकडे लक्ष केंद्रित करणारे भरपूर जण असतात, पण जो मागे आहे त्याच्याकडे अगदी लक्षही कुणाचं जात नाही. आणि आपण म्हणतो की पैसा महत्त्वाचा की नाती महत्त्वाची, तर दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पैसाही महत्त्वाचा आहे आणि नातीही महत्त्वाची आहेत. एक वेळ आपल्यापाशी पैसा नसेल तर आपली माणसंही आपल्याला ओळखत नसतात. त्यामुळे प्लीज असं काही ह्या वाक्यांमध्ये घुसम म्हणजे गुरफटून जाऊ नका की आपण पैशालाच महत्त्व दे द्यायलो, व्यक्तींना नाही, माणसांना नाही, माणसांनाच महत्त्व दिलं पाहिजे. लेडीजच्या बाबतीत तर ह्या सगळ्या गोष्टी भरपूर घडत असतात की त्यांना स्वतःच्या करिअरला असं डावलून टाकत असतात. तर प्लीज असं काही करू नका. जे काही विणकाम असेल, मशीनकाम असेल, ज्या काही गोष्टी अगदी मेस जरी तुम्ही चालवणार असाल तरी तेही उत्तम आहे. काहीही करा, पण प्लीज स्वतःच्या करिअर करिअरवर फोकस द्या. हेच मला या व्हिडिओमधून सांगायचं आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, कुठून तरी सुरुवात करणं खूप गरजेचे आहे. अगदी मी म्हटलं मुलं सांभाळून आणि घर सांभाळून सगळं आपलं मेंटॅलिटी व्यवस्थित राहणं हेही खूप गरजेचं आहे. त्यातून आपण आनंदी असणं गरजेचं आहे. ते व्हिडिओ बनवून वगैरे मला फार छान वाटतं, त्यामुळे मी हे क्षेत्र निवडलं आणि खरंच मी तरी एन्जॉय करते माझं हे क्षेत्र आणि नक्कीच माझे प्रयत्न मी चालू ठेवणार आहे. आणि जमेल तर मला प्रायव्हेट जॉबसुद्धा करायची इच्छा आहेच, तर त्यासाठीच मी माझा आत्मविश्वास ना अजून अजून मला वाढवायचा आहे, जेणेकरून जेव्हा घराबाहेर पडेन मी आणि काहीतरी करण्याचं ट्राय करेन तेव्हा तिथं माझा आत्मविश्वास खचून जाता कामा नये. त्यासाठी हे क्षेत्र मला उपयोगी पडत आहे. तर बरीच अशी माहिती मला खरं तर सांगायची होती.
पण काही मी असं स्क्रिप्टेड वगैरे लिहिलेलं नाही आहे, तर स्क्रिप्ट लिहिली तर जास्त मला बरं पडेल सांगायला मुद्दे वगैरे. पण आजच्या व्हिडिओमधून हेच मला सांगायचं आहे की प्लीज आधी स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्हाला ना स्वतःमध्ये काय कलागुण आहे ते ओळखायला हवं आणि त्यावर काम करणं खूप गरजेचं आहे. कारण की सल्ले देणारे भरपूर सांगत असतात की हे करा, ते करा, ते करा, पण तुम्हाला काय जमतंय हे फक्त तुम्ही ठरवायचं आहे आणि त्यावर तुम्हाला काम करून अजून कसं चांगलं करता येईल ह्याकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. अगदीच ज्यांना शक्यच नाही, अजिबातच सपोर्ट नाही, त्यामुळे त्यांना कितीही इच्छा असली तरीही ते कोणत्याही क्षेत्रामध्ये उतरू शकत नाही, हेही तितकंच खरं आहे. त्यामुळे जमेल तर आपल्या माणसांना तुम्ही सपोर्ट म्हणजे करण्याचं मोठं मन आहे तेही आपल्यापाशी असणं खूप गरजेचं आहे. ह्याही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. असो, त्यासंबंधी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलू. या व्हिडिओमधून मला हेच सांगायचं आहे की प्लीज काहीही करायचं असेल, तुम्ही जेव्हा क्षेत्रामध्ये कोणत्याही उतरणार असाल तेव्हा प्लीज स्वतःवर विश्वास ठेवून पावलं उचला, हळूहळू उचला, त्या क्षेत्राबद्दलची सगळी माहिती आत्मसात करा आणि कसं काम करता येईल चांगल्या प्रकारे ह्याकडे लक्ष केंद्रित करा. अजिबात स्वतःच्या ध्येयावरच आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. म्हणजे असून विचलित करणारे भरपूर अशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात, पण अजिबात विचलित न होता आपल्या ध्येयाकडेच आपल्याला लक्ष केंद्रित करून वाटचाल करत राहायची आहे आणि मीही करणारच आहे. नक्कीच माझे प्रयत्न कायम मी चालू ठेवणार आहे. तुमचा प्रतिसाद मला असाच पाहिजे आहे आणि पुढेही मिळणार आहे, ह्यासाठी मी नक्की प्रयत्न करत राहीन. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद. हसत राहा, स्वतःची काळजी घ्या. चला, धन्यवाद.